नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, विज्ञानाच्या या अद्भुत जगात तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण प्रयोग, निरीक्षण आणि रोचक गोष्टींच्या माध्यमातून विज्ञान अगदी मजेशीर पद्धतीने शिकणार आहोत. आज आपण इयत्ता 6वीच्या विज्ञानाचा पाठ चौथा वबू करतोय. तयार आहात ना ज्ञानाच्या या रोमांचक सफरीला? चला सुरुवात करूया नाविन्यपूर्ण ज्ञानाच्या या रोमांचक प्रवासाला. मित्रांनो, आज आपण भूकंप म्हणजे काय व तो कसा घडून येतो, तसेच भूकंप का निर्माण होतो याबद्दलची अधिक माहिती अभ्यासणार आहोत. भूगर्भातील हालचालींमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते. त्याची परिणती भूकंप होऊन पृथ्वीच्या पृष्ठभागात हालचाल होते. त्यामुळे जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडतात. अशी भूकवचामध्ये कंपने होणे यालाच भूकंप म्हणतात. वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही खाली मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण भूकंपाचे परिणाम पाहूया. बांधकामे, पूल, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. नद्यांच्या प्रवाहांची दिशा बदलू शकते. मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होते. वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण महापूर म्हणजे काय व महापुराबद्दलची अधिक माहिती घेऊया. महापूर ही संपूर्ण जगात वारंवार उद्भवणारी नैसर्गिक आपत्ती आहे. अतिवृष्टीमुळे एकाच ठिकाणी अधिक प्रमाणात जमा होणारे पाणी नदीच्या पात्राबाहेर जाते, तेव्हा ओढवते. बेसुमार पाऊस झाला की मोठ्या शहरातील पाणी निचरा करणारी व्यवस्था अपुरी पडते. वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. महापुराचे परिणाम. मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होते. जमिनीची धूप होते. पिकांचे अमाप नुकसान होते. पूर ओसरल्यानंतरही आजार, रोगराई यांमुळे लोकांचे आरोग्य खालावते. वरील माहिती अधिक सोप जाणून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत घेऊ शकता. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. वादळे म्हणजे हवेत निर्माण होणारे कमी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळे निर्माण होतात.
वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतींची मदत. कृपया व्हिडिओ लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. वादळाचे परिणाम. वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते. जीवित व मालमत्ता यांची प्रचंड हानी होते. वीज पुरवठा खंडित होतो. दळणवळण यंत्रणा खंडित होते. वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेणे खालील आकृतींची मदत घेऊ शकता.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel for more videos.